सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज या ठिकाणी महत्त्वपूर्ण जे काही स्थानबंधन आहे, या स्थानबंधनाच्या संदर्भामध्ये गेली अनेक वर्षापासून ज्या मंडळाच्या माध्यमातून जिल्हाभरामध्ये, जिल्हाबाहेर जे काही महत्त्वपूर्ण कार्य संपन्न करत असताना जे महत्त्वपूर्ण कार्य आहे, ज्या ज्या ठिकाणी आमचे सर्वज्ञ श्री चक्र भगवंत तथा श्री पंचावतार गेलेले आहेत त्या त्या स्थानाचं वंदन करून त्या पवित्र स्थानी ही पंचावतार गेल्यानंतर या श्री पंचावताराने या जीवाच्या उद्धाराकरता, या जीवाला ज्ञान देण्याकरता जे काही महत्त्वपूर्ण सिद्धांत प्रतिपादित केलेले आहेत ते सर्व सिद्धांत सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता ज्या ज्या ठिकाणी स्थानवंदनाचा योग येईल त्या ठिकाणी जे काही महत्त्वपूर्ण लीळा घडलेल्या आहेत त्या लीळेचा घोषवारा, त्या लीळेतील आशय, त्या लीळेच्या माध्यमातून सर्वज्ञांनी श्री पंचावतारांनी कुठले तत्वनिरूपण केलेले आहे हे सर्व तत्वनिरूपण जनसामान्यापर्यंत पोहोचावे, ते विचार सर्वांना कळावे आणि त्या विचाराच्या माध्यमातून जी काही सामान्य जनता आहे या सामान्य जनतेला आपलं धर्माचरण करत करत आपला परिवार घडवत घडवत समाजाकरता काय आपल्याला सत्कार्य करता येईल, या धर्मकार्यामध्ये आपल्याला काय योगदान देता येईल किंवा या विचाराच्या माध्यमातून जे सर्व सर्वांना प्रेरक असणारे सर्वज्ञांचे विचार, ज्या विचाराच्या माध्यमातून जसं आज आम्ही या श्री क्षेत्र लोणी या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आल्यानंतर सर्वज्ञांनी जी महत्त्वपूर्ण आम्हाला शिकवण दिलेली आहे, जेव्हा आपलं मानवी जीवन जगत असताना, मानवी जीवन व्यतीत करत असताना प्रत्येक वेळेस कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं आपण अनुकरण करत असतो, कोणाकडून काहीतरी शिकत असतो, कोणाकडून घेत असतो. मग या ठिकाणी आल्यानंतर ज्या पदयात्रेकडून महत्त्वपूर्ण शिकवण जी आम्हाला मिळालेली आहे, सर्वज्ञांनी या ठिकाणी आपलं परिभ्रमणाच्या उतराच्या काळामध्ये जेव्हा आमचे स्वामी पारनेरून या लोणी या ठिकाणी आले आणि या ठिकाणी आल्यानंतर जो स्वामींच्या समवेत परिवार आहे, ज्यामध्ये आमच्या पंथाचे प्रथम आचार्य श्री नागदेवाचार्य आहेत, स्वामींना या ठिकाणी मुक्काम करायचा आहे आणि या ठिकाणी मुक्काम करायचा असल्यामुळं शेवटी एक व्यवस्था असते, जो व्यवस्थापन करणार आहे, जो संचालक आहे, जो कार्यभार सांभाळणार आहे, जे प्रस्थ सांभाळणार आहे त्या व्यक्तीला विचारून या ठिकाणी आपण मुक्काम करावा, हे स्वामींचा मनोदय आहे. तो स्वामींचा असणारा मनोदय त्यांनी श्री नागदेवांना बोलून दाखवला. श्री नागदेवांना स्वामी म्हणतात, जा, आपल्याला या मंदिरमध्ये मुक्काम करायचा आहे, हे महादेवाचं मंदिर आहे, या ठिकाणी आपण मुक्काम करायचा आहे, परंतु आपण मुक्काम करता एक दिवस आहोत, परंतु जो या मंदिरचा पुजारी आहे त्याला विचारून आपण आपण थांबलो तर व्यवहारिक बाब जो हे आपण पूर्ण केल्यासारखं होणार आहे, म्हणून तुम्ही त्या पुजाऱ्यांना विचारा की आम्हाला या ठिकाणी मुक्काम करायचा आहे. पुजारी मंदिर लावून जात असताना श्री नागदेव म्हणतात, अ राणे हो, जेव्हा थोड्याशा उंच स्वरामध्ये उंच स्वरामध्ये आचार्यांनी जेव्हा त्या पुजाऱ्यांना विचारणा केली, ते विचारलेले शब्द कडक शब्द स्वामींना ते मानवले नाही. स्वामींनी श्री नागदेवांना जवळ बोलवलेलं आहे. नागदेवांना जवळ बोलवल्यानंतर स्वामी सांगतात, तू महात्मा नव्हेसी, तुम्ही महा महात्मे आहात. महान ज्याचा आत्मा आहे त्याला महात्मा असं म्हटलेलं आहे. ज्याचा आत्मा महान आहे म्हणजे महान आत्मा म्हणजे जो महान परमेश्वर आहे, त्या महान परमेश्वराचे जे महान असे विचार ज्यांच्या अंतःकरणामध्ये स्थिरावलेले आहेत, ज्यांच्या अंतःकरणामध्ये ते विचार आहेत, अशा विचारवंतांनी असे शब्द उच्चार करणं हे आपल्या महात्म्यपणाला शोभत नाही. स्वामी त्यावेळेस त्यांना शासन करतायत, तुम्ही महात्मे आहात, महात्म्याने कसं बोललं पाहिजे जेणेकरून आपण बोलल्यानंतर पुढच्यांचं अंतःकरण शांत होणार आहे, त्यांच्या अंतःकरणामध्ये आपल्याबद्दल एक काय आत्मीयतेचा भाव निर्माण होणार आहे. असे शब्द महात्म्यांनी बोलले पाहिजेत. म्हणून तुम्ही महात्मा किंगा महात्म्याने प्रिय वक्तिया व्हावे. जो महात्मा आहे त्या महात्म्याने प्रिय म्हणजे मधाळ गोड जे शब्द ऐकत ऐकत राहावे असं प्रत्येकांना वाटलं पाहिजे. असे शब्द महात्म्यांच्या मुखातून ती बाहेर पडली पाहिजेत. असा एक महत्त्वाचा संदेश, महत्त्वाचे विचार, महत्त्वाचा आचार सर्वज्ञांनी आम्हाला या ठिकाणी घालून दिलेला आहे. म्हणून सर्वांनी या ठिकाणी आल्यानंतर जे स्थानबंधन केलेलं आहे इथून एकच आदर्श घेऊन जायचं आहे श्री क्षेत्र या ठिकाणाहून की माझ्या स्वामींनी मला या महाराष्ट्रामध्ये पायी भ्रमण करत असताना माझ्या स्वामीला एकच संदेश दिलेला आहे की आपण महात्मे आहोत, आपण एक जीव आहोत, जीवानी जीवासोबत प्रेमाने बोललं पाहिजे. ईश्वराची तुम्ही लेकरे प्रेम करा हो परस्पर, हाच संदेश देण्याकरता श्री पंचकृष्ण तत्व प्रसारक मंडळ परभणीच्या माध्यमातून ही पदयात्रा सुरू आहे. सर्व आलात, शांततेने असतानाचं वंदन केलं. या ठिकाणी आल्यानंतर इथला जो जगताप परिवार जगताप परिवार आहे, आचार्य श्री बाळापूरकर बाबा आहेत, या सर्वांनी जे पदयात्रेकडून स्वागत केलेलं आहे त्याबद्दल आम्ही या सर्वांचे ऋणी आहोत. कारण हे प्रिय वक्तेपणाचं लक्षण आहे, हे प्रेमाचं लक्षण आहे, हे प्रेमाचा पाहुणचार आहे. हा प्रेमाचा पाहुणचार सर्वांनी स्वीकार केलेला आहे. अशीच क्रियांना घडत राहो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि पदयात्रेकरूनही घरी गेल्यानंतर इथला संदेश गावातल्या लोकांना सांगायचा आहे. आम्ही श्री क्षेत्र या ठिकाणी गेलो, आमच्या स्वामींनी परस्परामध्ये प्रेमाचं संभाषण करण्याचा संदेश दिलेला आहे. हा संदेश आम्ही तुम्हाला दिला, तुम्ही घरापर्यंत पोहोचा, आपल्या गावापर्यंत पोहोचा, आपल्या तालुक्यापर्यंत पोहोचा, ही आपल्याकडून अपेक्षा आहे. दंडवत प्रणाम, दंडवत.